रामपूरच्या शहरातला अटक. I S आयसाठी काम केल्याचा त्याच्यावर आरोप. पाकिस्तानी गुप्त संस्था I S आयच्या सूचनेनुसार हेरगिरी करत होता. यासह अनेक I S I हँडलरच्या संपर्कात असल्याचीही माहिती. भारत सरकारकडून ब्रिटिश प्रोफेसरचं परदेशी नागरिकत्व रद्द. नितिशा कौलनं भारताविरोधात लिखाण केल्याची माहिती. भारताच्या सार्वभौमत्वाला धोकादायक लिखाणाचा नितिशा हिच्यावर आरोप. ऑपरेशन सिंदूरचा नवीन व्हिडिओ भारतीय लष्कराकडून प्रसारित. पाकिस्तानी हद्दीमधील लष्करी गोळीबार आणि तोफगोळ्यांच्या माऱ्याची दृश्य. दहशतवादी हल्ल्यावरून चोख प्रत्युत्तर. शस्त्रसंधीला एक्सपायरी डेट नाही, लष्कराची घोषणा. पाकसोबत आता चर्चा होणार नाही. डीजीएमओची बैठक होणार नव्हती, भारतीय लष्कराकडून स्पष्ट. भारतीय लष्करानं आकाश क्षेपणास्त्र प्रणाली एल सेव्हन्टी हवाई संरक्षण तोफांसह हवाई संरक्षण प्रणालीची दाखवले प्रात्यक्षिक. अमृतसरमधील सुवर्ण मंदिर आणि पंजाबमधील शहरांना पाकिस्तानी क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यांपासून कसं वाचवावं याचं प्रात्यक्षिक सादर. आठ आणि नऊ मे रोजी पंजाबमध्ये पाकिस्ताननं केलेल्या घुसखोरीच्या प्रयत्नांना भारतीय सैन्यानं उत्तर दिलं. गोल्डन टेम्पलवर हल्ल्याचा होता डाव, मेजर जनरल कार्तिक सी शेषाद्रींची माहिती. जम्मू काश्मीरच्या शोपियानामध्ये सुरक्षा दलाची छापेमारी, दोन संशयितांना अटक, हातबॉम्ब, पिस्तूल, बंदुका, काडतूस जप्त. पाकच्या चौक्यांवर अचूक फायर केलं. पाकवर हल्ला केल्यानंतर परतीकडून आवाज आला नाही. आम्ही पाकिस्तानला जोरदार उत्तर दिलं, लष्कराची माहिती. पाकिस्तानविरोधात भारतानं एकजूट राहिलं पाहिजे, राहुल गांधींनी पुन्हा एकदा आपल्या सैन्यावर प्रश्न उपस्थित केला. राहुल गांधींच्या ट्विटरवर अनुराग ठाकूर यांची प्रतिक्रिया. आपल्या देशाच्या सैन्यावर प्रश्न उपस्थित करणं म्हणजे सैन्यावर अविश्वास व्यक्त करण्यासारखं, जे अत्यंत दुर्दैवी. राहुल गांधी निष्पाप भारतीयांच्या मृत्यूबाबत पाकिस्तानला का नाही विचारत, एकनाथ शिंदेंची राहुल गांधींवर टीका.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.